जयंती का साजरी करायची हा पहिला प्रश्न. त्याचं उत्तर, जयंती साजरी करत असताना फक्त फोटोवर, स्मारकावर किंवा पुतळ्यावर फुलांची सजावट करून उपयोग नसतो, तर त्यांच्या विचारांची राजवट सुरू झाली पाहिजे, ही पहिली गोष्ट असते. आणि म्हणून ही जयंती साजरी होते. मी धर्मवीर संभाजीराजे उत्सव मंडळाला मनापासून धन्यवाद देतो. एखादं काम सुरू केलं की ते सातत्यानं चालू राहावं हे प्रत्येकाला वाटतं, पण चालू राहण्यासाठी धडपड करणारी मोजकी माणसं असतात. आणि मला वाटतं या नवी मुंबईमध्ये हे धर्मवीर संभाजीराजे उत्सव मंडळ ही जयंती सातत्याने साजरा करताय, याचं एक आदर्श उदाहरण म्हणून मंडळाला धन्यवाद देतो. दुसरी महत्वाची गोष्ट, संभाजी महाराजांचं मी नाव घेतो, पण संभाजी महाराजांचा इतिहास पाहिला की प्रत्येकाला एक प्रेरणा मिळून जाते. ती प्रेरणा कोणती? तर त्याचं पहिलं उत्तर मिळतं, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पानी से नहाते हैं वो लिबास बदलते हैं, जो पसीनों से नहाते हैं वो इतिहास बदलते हैं, वो इतिहास बदलते हैं. इतिहास बदलायचा असेल तर कष्ट करावे लागतात, इतिहास बदलायचा असेल तर मेहनत करावी लागते, इतिहास बदलायचा असेल तर संघर्ष करावा लागतो. आताच शंकर शेठ पिंगळे साहेब सांगत होते की आपल्यासमोर अनेक समस्या असतात, आपल्यासमोर अडचणी असतात, समस्या असतात, पण समस्याला उत्तर देण्याचं पहिलं प्रेरणा देणारं आजच्या काळातलं महत्वाचं माध्यम जर कुठलं ठरणार असेल तर ते छत्रपती शंभूराजे आहे. कारण त्यांचं चरित्र हे संघर्षमय कहाणी आहे. तो इतिहास आपल्या आयुष्यात जर समजून घेतला तर आपल्या आयुष्याला सुद्धा प्रेरणा देतो आणि येणाऱ्या प्रत्येक संकटाला, प्रत्येक संघर्षाला लढण्याची ताकद देतो. म्हणून ही संभाजी महाराज जयंती आहे. ही गोष्ट तुम्ही आम्ही सर्वांनी ऐकलेली असते. एक तलाव आहे, तलावाच्या काठावर झाड आहे आणि झाडावर कबूतर बसलंय. कबूतर खाली बघतंय तेव्हा तलावाच्या पाण्यात एक मुंगी पडलेली आहे. मुंगीचा जीव वाचला पाहिजे हे कबुतराला वाटतं, म्हणून कबूतर काय करतं, त्या झाडाचं पान तोडतं, ते पाण्यात टाकतं. मुंगी त्या पानावर बसते, वाऱ्यानं पान हेलकावं खातं, ते तलावाच्या काठावर येतं. जेव्हा जमिनीला लागतं तेव्हा मुंगी त्या पाण्याच्या मध्ये असणाऱ्या पाण्यावरून उतरून त्या जमिनीवर येते आणि मुंगीचा जीव वाचतो. पण तेवढ्यात कबुतराचा जीव घेणारा एक शिकारी, एक पारधी येतो, तो कबुतरावर नेम धरतो. मुंगीला वाटतं ज्या कबुतरानं माझा जीव वाचवलाय त्या कबुतराचा सुद्धा जीव वाचला पाहिजे, म्हणून नेम धरणाऱ्या पारध्याच्या शिकाराच्या पायाला ती चावा घेते. कबुतरावर नेम धरलेल्या पारध्याचा नेम चुकतो आणि कबुतराचा जीव वाचतो. ही गोष्ट आपण सगळ्यांनी ऐकलेली असते, पण अलीकडच्या काळातला जर विचार केला, वस्तुस्थिती समजून घेतली, महाराष्ट्राचं आणि देशाचं चित्र पाहिलं की आपल्या लक्षात येतं, मुंगीला वाचवणारं कबूतर त्या काळात होतं, पण आताचं कबूतर असं विचार करताय मुंगी सारखी पाण्यात पडणार आहे, सारखा सारखा ती तिचा जीव वाचवायला आपल्याला वेळ कुठे आहे, म्हणून आता कबूतर पान तोडत नाही, ते पाण्यात टाकत नाही, मुंगी त्या पानावर बसत नाही, मुंगीचा जीव वाचत नाही. पारधी मात्र येतोय, त्या कबुतरावर नेम धरतोय, पण न वाचलेली मुंगी, ती जीव वाचवायला जिवंत नसलेली मुंगी नसल्यामुळं त्या पारध्यानं नेम धरलाय, त्या पारध्याच्या पायाला चावायला आता मुंगी नाही. पारध्याचा नेम अचूक बसतो, कबुतराच्या शरीरात घुसतो आणि कबूतर पाण्यात पडतं, त्याचा जीव जातो. मुंगी मेली, कबूतर मेलं. ते झाड मात्र रडतं आहे. ते झाड का रडतं आहे? कारण ते झाड म्हणत आहे, मुंगी मेल्याचं मला दुःख नाही, कबूतर मेल्याचं मला दुःख नाही, पण परोपकाराची भावनाच मेली याचं दुःख मला फार मोठं आहे. आणि आज आपल्याला ते चित्र दिसत आहे. म्हणून पुन्हा एकदा परोपकार, पुन्हा एकदा समाजकार्य, पुन्हा एकदा संघर्ष, पुन्हा एकदा संकटाची मालिका आणि पुन्हा एकदा समाजाला जोडण्याचं काम करायचं असेल तर महापुरुषांचे विचार लक्षात घेतले पाहिजे. जयंती त्यासाठी असते. समाज नुसतं नाव ऐकलं तरी प्रेरणा मिळते, नुसतं नाव घेतलं तरी संघर्ष कसा करावा हे आपल्या सहज लक्षात येतं. संभाजी या नावात ताकद आहे. स म्हणजे संघर्ष, भा म्हणजे भाळ आणि जी म्हणजे जीवन. जीवन भर भाळावर संघर्ष घेऊन जगले त्यांचं नाव संभाजी. एवढी मोठी ताकद नावात आहे. महाराष्ट्राचा इतिहास आणि सह्याद्रीचा स्वाभिमानाचा इतिहास म्हणजे संभाजीराजे. याच्याही पलीकडे जाऊन विचार केला तर एका हातात लेखणी घेऊन साहित्य निर्माण करणारा साहित्यिक आणि दुसऱ्या हातात समशेर घेऊन रणांगण गाजवणारा रणधुरंधर छावा म्हणजे संभाजी महाराज, ज्यांच्या मृत्यूनंतर असंख्य वादळ उठली पण प्रत्येकाला तोंड देणारं चरित्र म्हणजे संभाजी महाराज. इथल्या दऱ्याखोरांतला इतिहास गोंगावणारा युवराज म्हणजे संभाजी महाराज. आणि म्हणून संभाजी महाराजांचं चरित्र समजून घेताना त्रयस्थ म्हणून जर हे चरित्र समजून घेतलं तर जगाच्या पाठीवर कोणत्याही माणसाला लढण्यासाठी प्रेरणा देणारं सर्वात महत्त्वाचं चरित्र म्हणजे शंभू चरित्र आहे. त्याचा विचार आपण केला पाहिजे. अहो साधी गोष्ट आहे, आपण नावं घेतो बाबाजी भोसले, मालोजी भोसले, त्यानंतर शहाजी भोसले, त्यानंतर खुद्द शिवाजी महाराज भोसले. भोसले परंपरा पाहिली की आपल्या लक्षात येतं ही परंपरा पराक्रमाची, ही परंपरा शौर्याची, ही परंपरा धाडसाची, ही परंपरा साहसाची, ही परंपरा नेतृत्वाची. त्याच परंपरेत संभाजी महाराज जन्माला आले. मग संभाजी महाराज वाईट वागतील कसे हा पहिला प्रश्न आपल्याला पडला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, संभाजी महाराज जन्माला आले चौदा मे सोळाशे सत्तावन्न, पुरंदरावर धुरंधराचा जन्म होतो, म्हणून राजांचा जन्म सुद्धा पुरंदरावर झालाय. सईबाई आजारी पडल्या, अशा आजारी पडल्या की पुन्हा आजारातून उठल्या नाही. अडीच वर्षाचे संभाजीराजे असताना सईबाई गेल्या. ज्या जिजाऊंच्या अंगा खांद्यावर शिवाजी महाराज घडले, संस्कारित झाले, त्याच जिजाऊ साहेबांच्या अंगा खांद्यावर संभाजीराजे वाढले. मग संभाजीराजे वाईट वागतील कसे आणि वेगळे वागतील कसे हा संशोधनाचा, चिंतनाचा विषय आहे. म्हणून आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की माणसं वेगळी ठरतात कशी, माणसं वेगळी कामं करतात कशी, हे महत्वाचं आहे. ज्याचं नाणं खोटं असतं त्याला कधीच गोड फळं मिळत नाही, ज्याचं नाणं खणखणीत असतं त्यालाच गोड फळं मिळत असतात. महाराष्ट्राचे आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे पुत्र शिवपुत्र संभाजी महाराज. आणि म्हणून तुमच्या आमच्या वाट्याला ही सगळी गोड फळं आलेली आहे. ही महत्वाची गोष्ट आपल्या लक्षात आली पाहिजे आणि ती गोड फळं आपण चाखतोय, त्या गोड फळांचा आस्वाद घेतोय आणि म्हणून आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस महाराष्ट्राच्या वाट्याला आहे. हा सगळा विचार करत असताना ही महत्वाची गोष्ट आहे. संघर्ष हे नियतीने दिलेले निमंत्रण आहे आणि संघर्ष हे जर निमंत्रण असेल तो जो स्वीकारतो तो संघर्ष पारच करतो. हा नियतीचा दुसरा निर्णय आणि नियम आहे. म्हणून संभाजीराजांचं आयुष्य बघत असताना, संभाजीराजांच्या आयुष्याचा विचार करत असताना, संभाजीराजांच्या चरित्राचा अभ्यास करत असताना या गोष्टी आपल्या लक्षात आल्या पाहिजे. शिवाजी महाराज संभाजीराजांना घेऊन आग्र्याला गेले, हे आपण सगळं ऐकलेलं असतं, पण त्यातून आपण घेतो काय ही महत्वाची गोष्ट आहे. आग्र्याला गेल्यानंतर संभाजी महाराज त्या औरंगजेबाच्या समोर उभे राहिले तेव्हा औरंगजेबाच्या लक्षात आलं, हा चुणचुणीत मुलगा हा स्वराज्याचा युवराज आहे. आणि मग त्या औरंगजेबाच्या एक गोष्ट लक्षात येते, शिवाजी महाराजांच्या पश्चात हाच आपला खरा शत्रू असणार आहे. त्या औरंगजेबाला पन्नासाव्या वाढदिवशी कळतं, त्यावेळेस या संभाजीराजांचं वय फक्त नऊ वर्ष आहे. हा नऊ वर्षाचा मुलगा भविष्यात माझा शत्रू असणार हे औरंगजेबाला कळालं आणि औरंगजेब चाली खेळतो. तेव्हा संभाजीराजे शिवाजी महाराजांना कैद केल्यानंतर आग्र्याला दरबारात उभे राहायचे ते संभाजी महाराज, पण जाताना एक गोष्ट करायचे, ते नेहमी दरबारात औरंगजेबाच्या समोर जायचे, जाताना प्रत्येक वेळेस रस्ता बदलायचे. एवढंच काय, ज्या खोलीत संभाजी महाराज झोपायचे ना त्या खोलीत दररोज जागा बदलायचे झोपताना. मग शिवाजी महाराज आपल्या या शंभू राजांना काय कळतंय हे विचारण्यासाठी जेव्हा प्रश्न घालायचे की शंभू राजा हा काय प्रकार आहे, त्यावेळेस संभाजी महाराज नऊ वर्षाचे सांगायचे, शत्रूला आपल्या सवयी कधीच कळता कामा नये. शत्रूला आपली सवय कळाली की ती आपली कमजोरी ठरते, त्यामुळे शत्रूला आपली सवय काय आहे हे कधीच कळू द्यायचं नाही. हे संस्कार, हे विचार, हे बाळकडू शिवाजी महाराजांनीच त्या संभाजी राजांना दिलंय. आणि त्या कैदेत असताना शिवाजी महाराजांना संभाजी महाराज एक दिवस म्हणाले, महाराज आबासाहेब, आज मी राजगडावर असतो आणि आजारी पडलो असतो तर माझ्या सगळ्या आयांनी माझ्यासाठी वाटेल ते केलं असतं. आणि शिवाजी राजांच्या डोक्यात चुरूक निघाली, कळालं आजारी पडण्याचं सोंग घ्यावं लागतं. हे संभाजी राजांनी शिवाजी महाराजांच्या डोक्यात घातलेला विचार आहे. म्हणून आपण म्हणतो की आग्र्यावरून शिवाजी महाराज सुटले, ते त्यावेळेस आजारी पडण्याचं सोंग घेतलं आणि म्हणून बाहेर पडू शकले. हा विचार संभाजी राजांचा आहे. आपण आज वाढदिवस झाला की पुढच्या वाढदिवसाची सुरुवात आत्ताच करतो, संभाजी राजांचा नववा वाढदिवस हा औरंगजेबाच्या कैदेत असताना झालेला आहे. ही महत्वाची गोष्ट आपल्या लक्षात येणं ही काळाची गरज आहे. त्याच वेळेस संभाजी राजांना दुसरी गोष्ट काय आली, जिजाऊ साहेबांनी शिवाजी महाराज आग्र्याला गेले आणि कैदेत सापडले तेव्हा इकडे शिवाजी महाराजांच्या मातोश्री संभाजीराजांच्या आजी जिजाऊ साहेब हातात तलवार घेतात, घोड्यावर बसतात आणि त्यावेळेस महाराष्ट्रातला एक किल्ला जिंकून करतात. तो किल्ला म्हणजे रांगणा किल्ला आहे. शिवाजी महाराज महाराष्ट्रात नसताना, संभाजीराजे महाराष्ट्रात नसताना आईनं जिंकलेला पहिला किल्ला म्हणजे रांगणा किल्ला आहे. मुलं आल्यानंतर, नातू आल्यानंतर त्यांना भेट काय द्यावी हे जिजाऊंकडून शिकावं. इतिहास यासाठी आहे, आपल्याला शिकण्यासाठी, आपल्याला बळ देण्यासाठी, आपल्याला प्रेरणा देण्यासाठी. आपण मात्र इतिहास फक्त ऐकतो, इतिहास फक्त वाचतो, झाले तर त्याचे पोवाडे गातो, त्याचे कवलं करतो, त्याचे कविता करतो, त्याचे गाणी गातो, पण आमच्या आयुष्यात तो इतिहास कसा येईल याच्यावर कधी आपण चिंतन करत नाही. ही महत्वाची गोष्ट या निमित्तानं आपल्या लक्षात यायला पाहिजे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. म्हणून संभाजी महाराजांचा इतिहास समजून घेताना या सगळ्या गोष्टी महत्वाच्या ठरतात.